नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vrutanने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
प्रथम पुण्यस्मरण. भिवंडी तालुक्यातील ठाकूरपाडा रांजनोली येथे राहणारे स्वर्गीय हरिभक्त परायण गंगाराम महाराज ठाकरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने त्यांच्या निवासस्थानी कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनकार हरिभक्त परायण जगन्नाथजी महाराज पाटील आपल्या ओघवत्या वाणीने कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे असे कीर्तनकार. या कार्यक्रमाचे आयोजन त्यांचे पुत्र पत्नी वेणूबाई ठाकरे, अशोक गंगाराम ठाकरे, दीपक ठाकरे, आकाश ठाकरे यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी गावातून तालुक्यातून आलेले त्यांचे नातेवाईक मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी श्रीराम सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले व आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
देवाची आई जर मोठी आहे तर देवाच्या आईपैकी रामाला तर तीन आया होत्या ना, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. सुमित्रा आणि कौशल्या सगळ्या गावात आहे. मला वाटतं ठाकूरपाड्यात कैकेयी नावाची कोणीच नसावी. एक चूक केली, त्रेतायुगातला राग कलियुग संपत आलं तरी तसाच आहे. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्या लोकांचं लक्ष होतं, लक्ष नसतं, त्याच्यामुळे बाकीचे लोक त्याचा गैरफायदा घेतात आणि आपल्या देवाधर्मावर सडकून टीका करतात. टीका होते. आता होळी येईल पुढे महिन्याभरात, पोस्ट सुरू होणार. इतकं पाणी वाया गेलं, तितकं पाणी वाया गेलं. अरे पण होळीचा महिमा तुम्हाला कळतो का? आता पळसाला फुलं आलेली आहेत, सगळीकडे दिसते. ती फुलं काढावी, पाण्यात उकळत्या ती टाकावी आणि ते जे ऑरेंज कलरचं डार्क ऑरेंज पाणी तयार होईल त्याच्यात आंघोळ करावी, वर्षभर अंगदुखी जवळ येत नाही. हा आमच्या पूर्वजांचा मेडिकल रिपोर्ट आहे. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता आपल्याकडे होळी रंगपंचमी राहिली, पण कलर बदलले. कसलं डांबर आणून देतात फासून, ओळखायलाच नको. अव्यक्त निराकार नाही जातात. आमच्या दिव्य परंपरांचा आम्हाला स्वाभिमान असावा. नवीन एक फंडा निघालाय आता, ते दसऱ्याला रावण पूजा करतात. मला एकदा म्हणलं आम्ही रावण पूजणार, म्हटलं जरूर पूज, पण एखादा रावण घरी आणून बघ. विठ्ठला. भजन न करता दुष्कर्म करतो. कोण दमायसा आहे याचे पोटी येईल शेवट.
म्हणजे बुडणारे जे आहेत त्यांचा निषेध आहे, त्याचाच निषेध नाही, त्याच्या आईबापाचा पण निषेध आहे. महाराज म्हणतात, जगाला उपद्रव करणाऱ्या मुलाला आईने मुलाला जन्म दिला नाही, तिने कुऱ्हाडीचा दांडा जन्माला घातलाय. व्याधी कुऱ्हाडीचा दांडा वरण घलीच तोंडा. त्याला कुऱ्हाडीचा दांडा म्हणण्याचं कारण, कुऱ्हाडीचा दांडा होताच खाळ. आमचं शरीरशास्त्र म्हणतं, बाळाला जेव्हा जन्म देते तेव्हा त्या मातेला आपल्या शरीरातली 21 हाडं मोडल्याची वेदना एकदम होते. संत म्हणतात, एवढ्या वेदना सहन करून त्याला जन्म दिलाय, आता त्याला असा घडव की त्याने जगाच्या वेदना कमी केल्या पाहिजेत. विठाला,
विठ्ठल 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 विठ्ठल.
तू कशाला काय टेन्शन घेतो? सरदाराचा पोरगा होता ना, विजापूरच्या आदिलशाहीच्या दरबारीमध्ये मान होता, मरातब होता, भरपूर गडकिल्लेही होते. पण जिजाऊ आईसाहेबांनी सांगितलं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे. हल्ली लोक एवढे लबाड झाले, त्यातलं हिंदवी कट करतायत. विठाला,
नाम धारकाचा ठसा, नाम धारकाचा
जमा दाखवावा आणि नुसता मार्ग दाखवू नये, आपण त्यांच्याकडून ते करून घ्यावं आणि बुडणाऱ्या माणसाला तरण्याच्या योग्यतेचं करावं. असं जीवन जे जगले ते या भिवंडी तालुक्याचं परमार्थ वैभव, प्रेममूर्ती, हरिभक्तीपरायण, आपल्या सर्वांचं पारमार्थिक श्रद्धास्थान आदरणीय गंगाराम महाराज ठाकरे यांचे प्रथम पुण्यस्मरण आहे. कीर्तनात जे बोललं जातं ते जगणारा बोलताना कसा दिसतो हे बघायला कीर्तनात यायचं असतं. विठाला,
विठ्ठल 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 विठ्ठल
कीर्तन
आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदा तरंग, आनंदाचे डोई, आनंद तरंग, आनंदाचे
म्हणजे काय प्रॉब्लेम? म्हणजे समोर एक माणूस असला तर मला महाराजांनी प्रसन्नता ठेवली, त्यांनी लोक जवळ आहे होऊन येईल थोड्या वेळात. विठाला.
इथे गंगाराम महाराज ठाकरे यांच्या पुण्यस्मरणार्थ इथे जो कार्यक्रमाचं आयोजन केलं, कीर्तन भजन सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत. आता शेवटचा कार्यक्रम भोजनाचा आहे, त्यामध्ये आपण काय सांगताय त्यांच्याबद्दल?
आम्ही या आजच्या या दिवसाबद्दल एवढं सांगू इच्छितो की आमच्या Bhiwandi तालुक्यातील एक कीर्तन सेवेमध्ये सतत कार्यरत असलेले वारकरी संप्रदायाचे प्रणेते आणि या गावच्या आणि परिसरामध्ये खेळाडू घडवण्याच्यामध्ये यांचा मोठा सिंहाचा वाटा असणारे असे हरिभक्त पारायण महाराज गंगाराम महाराज लक्ष्मण ठाकरे यांना जाऊन आज एक वर्ष झालेले आहे. तर त्यांच्या मुलांनी आज त्यांच्या प्रथम पुण्यतिथी दिनानिमित्ताने या ठिकाणी जी कीर्तन सेवा ठेवलेली आहे त्या कीर्तन सेवेकरता जगन्नाथ महाराज यांचं या ठिकाणी कीर्तन ठेवलं होतं आणि त्या कीर्तनाला बहुसंख्य आमच्या परिसरातील वारकरी संप्रदायातील आणि नातेवाईक उपस्थित राहिलेत. या कार्यक्रमानंतर जो भोजनाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर आणखीन एक असा कार्यक्रम आहे की ते कुस्तीगीर होते आणि त्यांच्या त्या पुण्यतिथी दिनानिमित्ताने त्यांनी कुस्तीचं आयोजन केलेलं आहे.
सर्वांची महाप्रसाद या मंडपामध्ये केले आहे.
महान कार्य
घरमालकाची सूचना आहे,
महान कार्य करणाऱ्या व्यक्तीचा
महाप्रसाद घेतल्याशिवाय घरी जायचं नाही.
आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या मंडपामध्ये रामकृष्ण.
प्रसिद्धी देऊन आणि या कार्यक्रमातून नवतरुणांनी आणि तरुणींनी काहीतरी प्रेरणा घ्यावी हा उद्देश आहे. आणि आपण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाचा आपण सर्व चित्रण केलेलं आहे, प्रसिद्धी दिलेली आहे, त्याबद्दल आपलेही धन्यवाद मानतो. आणि ज्या कीर्तनकार जे आमचे आलेले आहेत जगन्नाथ महाराज पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांचेही आभार व्यक्त करून मी माझ्या शब्दांना विराम देतो आहे.